हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण जो वन पीस किंवा ड्रेस घागरा आपण रेडीमेड आणतो तर ते आणल्यानंतर बऱ्याच वेळा त्याला sleeves न लावलेली असते, तर कधी लावायची गरज पडलीच तर प्लेन लावतो. पण मी आता इथं जो घागरा आहे त्याच्यासाठी ही sleeves design बनवणार आहे. आता हे अस्तरचं आणि स्लीव्जचं कापड दिलेलं आहे, नेटचं sleeves आहे आणि प्लेन अस्तर आहे. तर आता आपण इथे स्लीव्जची डिझाईन कशी बनवायची ते पाहूया. मी दोन्ही कापड एकत्र घेतलेले आहे आणि स्लीव्जचं जे आपण रेग्युलर जो आकार असतो तो कट करून घेतलेला आहे. आता इथे स्लीव्जचं मेजरमेंट घेऊन स्लीव्जला मध्ये आपण बर्फी कट देणार आहोत. तर खालच्या बाजूने मी 1 इंचाचं मार्जिन घेतलं आहे आणि वरच्या बाजूने पण 1 इंचाचं मार्जिन सोडून जो काही सेंटरचा भाग राहील तिथे आपण बर्फी कट बनवणार आहोत. आता वरती पण 1 इंचाचं मार्जिन दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी बर्फी कटचं मार्किंग केलेलं आहे. जो काही मध्ये भाग राहतो त्याच्याबरोबर सेंटर पॉईंट काढायचा आणि सेंटर पॉईंटला अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचा आणि हे बर्फी कटचं कटिंग करून घ्यायचं. आता इथं वेगळं अस्तर लावण्याची गरज नाही आहे, कारण आतमध्ये आपलं अस्तर आहे आणि वरच्या बाजूने नेट आहे. तर हा कटिंग करून झालेला आहे, पाहू शकता. आता आपण हे अशाच कटिंग केलेलं असंच कापड व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अस्तरचं कापड आणि नेटचं कापड व्यवस्थित पकडून ठेवायचं आहे आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून ह्या कटला पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने कटला शिलाई मारून घ्यायची. आता सुई धागा काढून घ्यायचा आहे बाजूला. आता इथे चारही बाजूने कडेने शिलाई मारून झाल्यानंतर धागा कट करून घेतला आहे आणि हे चारही जी टोक आहेत तिथे कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून अस्तर फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित फोल्ड होईल. हे पहा, आता जे नेटचं अस्तर आहे ते अशा पद्धतीने पूर्ण आतमध्ये केलं आहे. आता ह्याला पुन्हा एकदा वरच्या बाजूने हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने पुन्हा एक दापटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दापटीप मारून घेत आहे.
पाहू शकता चारही बाजूने दाबटीप मारून झाली की हे धागा पुन्हा काढून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. आणि आता पुन्हा चारही बाजूने जे sleeves आहे, सॉरी जे नेटचं कापड आहे त्यावरती चारही बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून खालचं अस्तर आणि नेट व्यवस्थित एकमेकांना शिलाई करून जोडून जातील. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित सेट करायचे आणि मग शिलाई मारायची आहे. आता चारी बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर आपण जी डिझाईनसाठी बनवणार आहोत नॉट. आता ड्रेसवरती अशा पद्धतीचं मेहंदी कलरचं मॅचिंगचं कापड आहे, तर माझ्याकडे हे मेहंदी कलरचं कापड होतं, तर आता मी ह्याच्यापासूनच ह्याची डिझाईन बनवणार आहे. आता डिझाईन बनवण्यासाठी आपण अशा पद्धतीने छोटे छोटे नॉट्स बनवून घेणार आहोत. आता मी 1.5 इंच 2 इंच अंदाजे कापड घेत आहे, 1.5 किंवा 2 इंच घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आतमध्ये फोल्ड करून मग एकदम कडेवर टीप मारून घ्यायची आहे. आता ह्याचे मेजरमेंट घ्यायचं आहे. हा जो चौकोन आहे त्याचं मेजरमेंट घेऊन मग अशा not cut करून घ्यायच्या आहे. टोटल 6 not आपण इथे वापरणार आहोत. तर मी आधी 3 नॉट जोडत आहे. हे अशा पद्धतीने हे दोन्ही बाजूने व्यवस्थित नॉट ठेवायचे आहे आणि मग ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने नॉट व्यवस्थित सेट करायचे आहेत आणि मग त्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूने पण ह्याला शिलाई मारून घ्यायची, सेम दुसरी नॉट पण सेट करून घ्यायची आणि तिसरी पण व्यवस्थित मेजरमेंट घेऊन व्यवस्थित ठेवायचे आणि मग शिलाई मारायची. आता जी दुसरी नॉट आपण कट केली आहे ती त्याच्या खालच्या बाजूने अशा पद्धतीने घालायची. दुसरी अजून एक घ्यायची. हे पहा, आता ह्या तिन्ही नॉट खालच्या बाजूने अशा ठेवून शिलाई मारून घेतली. आता पुन्हा इकडच्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने सेट करायच्यात आणि मग शिलाई मारायची. हे पहा, अशा पद्धतीने. आता हा बॉक्स आपला क्लिअर करून झाला आहे, शिलाई मारून झालेली आहे. आता इथे डबल शिलाई एकदा मारून घ्यायची, जेणेकरून ज्या नॉट आपण जोडलेल्या आहे त्या व्यवस्थित फिक्स होतील. आणि आता हा धागा कट करून घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूने पण आपण गोटपट्टीची डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी मी ते 1.25 इंच मापाची एक पट्टी घेतली आहे, त्याला खालच्या बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता हिला या पट्टीला खालच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. एक्स्ट्राची पट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. आता ही पट्टी वरच्या बाजूने अशी घ्यायची आहे आणि पुन्हा एक वरच्या बाजूने दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून आपण ही पट्टी जेव्हा फोल्ड करू त्यावेळेस व्यवस्थित एकसारखी फोल्ड होईल आणि जी गोट पट्टी बसणार आहे तीही व्यवस्थित एकसारखी दिसेल. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर जो अर्धा इंचाचा भाग आहे तो अशा पद्धतीने वरती घ्यायचा आहे आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या स्लीव्जला गोटपण लावून तयार झालेला आहे. ही sleeves design तयार झालेली आहे. खूप छान sleeves दिसते ही ड्रेसवर. हे पहा, आता ही sleeves आपण ह्या ड्रेसला लावणार आहोत. पाहू शकता मॅचिंग होत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ